मार्गानं कायद्याच्या चौकटीत राहून न्यायालयाचे सगळे नियम पाळून आम्ही बावीस वर्षापासून आम्ही आंदोलन करतो. आज नवीन करत नाही. गेल्या दोन वर्षापासून गेल्या दोन वर्षापासून सलग शांतता मार्गानं आम्ही आंदोलन करतो. आम्ही ते यार गप्प असता का तुम्ही? फालतू आरडा करू नका. आपण लोकशाही आणि कायद्याचा, मान्य न्यायदेवतेचा, न्यायालयाचा नियम सोडून कधी नाही काम केलं. आम्ही आज पण करत नाहीये. माननीय न्यायदेवतेने आम्हाला न्याय आतापर्यंत दिलाय. आम्हाला गरीब लोकांना आशा आहे, न्यायदेवता गरीब लोकांचा आधार बनून गोरगरिबांच्या मागण्यासाठी, आंदोलनासाठी आमच्या बाजूने नक्की न्याय करत. काय असतं बघा, शेवटी सरकार जर गोरगरिबाला विसरलं तर गोरगरिबाचा दुवा, गोरगरिबांचा आधार, गोरगरिबांच्या वेदनाची काळजी करणार न्यायालय, न्याय मंदिर असतं. त्यामुळं न्यायदेवता आमचाही न्याय करणार, न्याय शंभर टक्के मिळणार. न्यायदेवता आमच्या वेदना जाणून घेईल आणि आम्ही कुठेही लोकशाहीचं, कायद्याचं, नियमाचं उल्लंघन केलेलं नाही. आम्ही शांततेत आमरण उपोषणाला बसलो. याच्यातलं तुम्हाला सत्य सांगायचं असलं तर रात्री न्यायालयाच्या एका विषयावरून आम्ही रात्री सांगितलं, रोडवरच्या सगळ्या गाड्या काढा, मैदानाला लावा.